तर काय आता फोटो सेशन चालू आहे आणि तुम्ही पाहू शकता.
जय एकविरा मित्रांनो, Neel Phadke ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचा स्वागत आहे. आम्ही आता आलोय बैलांक सकाळ सकाळी. बघा बावल्या आमचा, बावल्या आहे आमचा यो. बघू आता. बस र, मस्ती नको. अप. आणि यो कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही ऐकलं असेलच, मयूर भोईर यांचा मी बोललेलो टायगर, पण तो पारस यांचा पण आहे, दोघांचा मिळून आहे. पारस आणि मयूर भोईर यांचा दोघांचा आहे. पारस गोंदली आणि मयूर भोईर यांचा दोघांचा आहे. कमेंट केलेली आहे तशी मला पारसनी का माझा आहे तो, पण त्याचं पण नाव घेतो मी आता या ब्लॉगमध्ये. कालच्या ब्लॉगला त्यांनी कमेंट केलेली आहे का मयूरचा नाही माझा आहे, मग त्यांचा दोघांचा असेल असेल ना, त्यांचा दोघांचा आहे. मयूर भोईर आणि पारस गोंदली यांचा. बघून घ्या टायगर, टायगर अभि जिंदा आहे. त्यांनी पण बऱ्याचशा शर्ती जिंकल्या ना रे? आ काही गोष्टी असतात त्या दिसण्यावर असतात, ती उजव जा जिता जागता उदाहरण आहे. बऱ्याचशा शर्ती जिंकल्या त्यांनी पण. हलका वाटतं पण नावान दम आहे त्याच्या. टायगर बहुतेक वेळा जिंकलेलाच आहे तो. जवळजवळ 3-4 शर्ती तरी जिंकले ना आता, 3-4 शर्ती तरी त्यांनी जिंकल्या आणि चांगल्या चांगल्या शर्ती जिंकल्या आणि त्याच्या पद्धतीने जिंकल्या. तसं वाटतं मयूर भोईरसारखं पारससारखं दिसायला आहे, पण त्याच्या पण दम आहे. <laughs> नाही, याला उद्या मी सांगितलेलं त्या ब्लॉगमध्ये का बुधवारी आम्ही शरद करणार आहेत म्हणून, आणि तो ब्लॉग टाकणार आहे मी. आणि पिसारला उद्या बघू यो काय धमाका करणार आहे त्या, तसा मी ब्लॉग टाकेलच याचा, काय होतंय ना काय नाही त्या, आता बघू आता उद्याच समजेल आपल्याला. आता तो एकदम झाले मस्तपैकी एकदम, काही टेन्शन नाही दादा. अरे का तसं असं मागं सरळ तो. तर कांद्याला पाहिजे का काय, याला धुवायला लागेल ना रे याला, आता धुवायला लागेल. आणि मला वाटतं माणसावर प्रेम करापेक्षा बैलावर प्रेम करावं. माणसं बहुतेक फसवतात, माणसं बहुतेक फसवतात. हे फसवणारी व्यक्ती नाही ही लोक, हे प्राणी फसवणार नाही. माणसानं भरोसा ठेवून ते फसवतात. त्याच्यामुळं मला असं वाटतं जे शर्यतप्रेमी आहेत ते बैलांना प्रेम करतात, त्यांचं एकदम बरोबर आहे का बैलांना प्रेम करत राहा आणि केला पण पाहिजे. पूर्वज भाई आमचा इंजिनियर झाले, दाखव काय करतं केबल.
केबल जॉईन मारतो मी.
आयफोनची.
ही आणि चांगलीच केबल तोरले. कशाला लावते आयफोनची केबल? कुठला चार्जर दुसरा वर्षाचा?
एअरपोर्टचा.
एअरपोर्टचा का?
हे दाखव. आणि तो काय करतो बघा इंजिनियर.
एअरबडचा.
त्याला पण दाखव, दाखव त्याला.
इंजिनियर
काय करतो दाखव.
इंजिनियर काय करते?
दाखव तिकडं. लायटर दाखव ना, लायटर दे.
मी आता जोराजोरी चालू आहे. होईल का पण तुला काय वाटतं?
लायटर भेटली.
मी तोरलं तरी चांगलीच.
जोराजोरी 100% होणार सक्सेस भाई, फक्त तुझा मोबाईल दे.
माझा मोबाईल नको लावू बाबा, तुमचं फोनच लावा. नाही तर त्याला पेटन नाही, एक नाही तर टॉक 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 करतं.
आणि तू पळाला.
सस्ता इंजिनियर आहे हो, सस्ता इंजिनियर काय बोलतात त्याला? सस्ता इंजिनियर, सस्ता इंजिनियर ना का माग आहे?
मागे भाऊस.
माग आहे का? या असा उलाढाल करणार माग असतात इंजिनियर. काय करेल ना काय नाही, बघू होतं का आता आपण त्याची आयडिया सक्सेस. आयडिया सक्सेस झाली तर ठीक आहे, नाहीतर तू आता जॉईंट करून झाले बरोबर सक्सेस होतं का नाही?
माझ्यात काढ ब्लॉग तुझा दे.
हो माझा मोबाईल देतो मी.
मेन ब्लॉग घे.
तुझ्या तुझ्या तुझंच लावा, माझ्या चालू होतं ब्लॉग उपळा जा. बघू आता जॉईंट केले, कसं जॉईंट केले दाखवतो तुम्हाला मी. जॉईंट झाले आता फक्त मोबाईल पिन तर लावले, आता मोबाईल लावायचे बाकी आहे.
हा.
ते पिना बिना तोडलं नाही आणि आयडिया मला वाटतं
चालू आहे का ह्यो असा?
चालू आहे.
नाही लागत.
हा
नाही लागत.
नाही ना.
हलके हे हलके.
आणि आयडिया फ्लॉप झाली आमची, आयडिया फ्लॉप.
वादा प्रशांत दादा.
बघ
धर चाकू.
शंकरचा एकच आल्या आल्या वादा, प्रशांत दादा.
प्रशांत दादा.
मग तिथं बसलेला काय आला, इथं का आला?
तिथं कटाला आला पोरा जरा चुत्या आहेत तिकडे.
काय ना?
भागल्यावर तू आलीस.
हा?
भागल्यावर आली.
हा का?
अरे ते ब्लॉग चालू आहे.
हे बल बिल तोरा तोरी चालू आहे आमची आज. आज काही नीट ठेवीत नाही फिटिंग जास्त. अरे कागदी तुरण माझ्या इथे तो आम्हाला
लागला
तुम्ही सांगले का कुणी पण तोरला? आता चिकट होतं का तोरले तर?
आता ठेवलं होतं बरोबर तो.
तू तोरला का तुम्ही? चले जाओ.
लागला माझ्या.
<laughs> अशी अशी मस्ती केल्यावर लागेल.
खूपच तोडला. आवाज थंडी वाजते आमच्या. शेकोटी करतोय तो बघा.
केलेला कचरा साफ करता.
हे भावासच लागला दिसेल तुम्हाला.
आता आमचा यश आलाय परत, आता उजेडान तो दिसणार मस्तपैकी चमकता बघतो. कालची
पालेगावचा चॉकलेट बॉय यश खांडे.
दवाखान्याशी आम्ही आलो आणि आता फ्रेश झालो. आता आम्ही चाललो कानपूरला बड्डेला Ashviच्या. चला मग जाऊ, त्याआधी ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा.
दीदी.
तर काय आता फोटो सेशन चालू आहे आणि तुम्ही पाहू शकाल.
दीदी. ओके.
तर मामूच्या आवाज द्यायला.
कारण रस्ता खराब असल्या कारणाने गाडीच पुढे जात नाहीये. आणि बघा, पडली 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 पडली. बघा.